Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
बघता बघता गणेशोत्सवाचे 10 दिवस संपत आलेले आहेत आणि उद्या म्हणजे 6 सप्टेंबर रोजी गणरायाचं विसर्जन होणार आहे आणि त्याची जय्यत तयारी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रभर पाहायला मिळते. आणि अशातच हवामान खात्याकडून अनेक जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे उद्या, परवा आणि इथून पुढचे काही दिवस पावसाची नक्की स्थिती काय असणार आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weather report. तर सर्वात आधी आपण आजची सॅटेलाइट इमेज बघणार आहोत, ज्याच्या माध्यमातून सागरी वाऱ्यांची नेमकी काय स्थिती आहे ते आपण आणखी सविस्तरपणे समजून घेऊ शकतो. तर ही आजच्या तारखेची सॅटेलाइट इमेज आहे आणि यामध्ये आपण बघू शकतो की बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा, लो प्रेशर क्रिएट झाल्यामुळे काही प्रमाणात इथे ढग दाटलेले दिसून येत आहेत, चक्राकार गोलाकार वारे दिसून येत आहेत आणि ते वारे इकडे पुढे महाराष्ट्राच्या दिशेने सुद्धा सरकताना दिसून येत आहेत. या वाऱ्यांचा परिणाम म्हणून, या वादळी वाऱ्यांचा परिणाम म्हणून इकडे महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये सुद्धा ढग दाटलेले दिसून येत आहेत. खास करून हा जो पट्टा आहे विदर्भाचा असेल, उत्तर महाराष्ट्रातला असेल आणि कोकण किनारपट्टीचा हा जो भाग आहे इथे सुद्धा काही प्रमाणात ढग दाटलेले दिसून येत आहेत. त्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. आता कुठे कोणता अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे ते सुद्धा आपण पुढच्या मॅप्सच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर आजच्या तारखेचा मॅप आपण सगळ्यात आधी बघणार आहोत, ज्याच्या माध्यमातून आज कोणता अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला होता ते आपण समजून घेऊ शकतो. तर आज उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, याचबरोबर नाशिकचा घाटाचा परिसर, पालघर, रायगड आणि पुण्याचा घाटपट्टा हा जो संपूर्ण भाग आहे या संपूर्ण भागाला आज ऑरेंज अलर्ट हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला होता. मुसळधार पाऊस या पट्ट्यात पडण्याची शक्यता आज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली होती. तर मुंबई, ठाणे, रत्नागिरी, सातारा आणि कोल्हापुराचा घाटाचा परिसर, नाशिक, संभाजीनगर, जालना आणि जळगाव हे जे जिल्हे आहेत, हे जे भाग आहेत, हे भाग आज येलो अलर्टमध्ये होते. येलो अलर्ट या भागांना वर्तवण्यात आलेला होता. हा संपूर्ण पट्टा जर सोडला तर उर्वरित महाराष्ट्राला मात्र आज कोणताही अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला नव्हता. यानुसार आता तुमच्या भागात पाऊस पडतोय का किंवा वातावरण आता तुमच्या इथे खुललेलं आहे का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या आणि परवा म्हणजे 6 आणि 7 सप्टेंबरची काय स्थिती असणार आहे, तर 6 तारखेलाही महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. विजांचा कडकडाट सुद्धा असणार आहे आणि वादळी वारे सुद्धा काही भागांमध्ये वाहण्याची शक्यता असणार आहे. खास करून नंदुरबार, धुळे, नाशिकचा घाटाचा परिसर आणि पालघर हे जे 3 जिल्हे आणि हा जो नाशिकचा घाटाचा परिसर आहे अशा या सगळ्या पट्ट्याला ऑरेंज अलर्ट हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर जळगाव, नाशिक, मुंबई, ठाणे, रायगड आणि पुण्याचा घाट परिसर हा जो पट्टा आहे हा पट्टा येलो अलर्टमध्ये आहे, येलो झोनमध्ये आहे. याचा अर्थ या पट्ट्यातही कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या पडण्याची शक्यता असणार आहे.
आता 7 तारखेची काय स्थिती असेल तर 7 तारखेला नाशिकचा घाटाचा परिसर, पालघर आणि पुण्याचा घाट परिसर जर सोडला तर उर्वरित महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता नसणार आहे असं या मॅप्समधून आपण बघू शकतो. आता 8 आणि 9 तारखेची काय स्थिती असेल तर 8 आणि 9 तारखेला बऱ्यापैकी पाऊस महाराष्ट्रातून ओसरलेला असणार आहे. आपण या पुढच्या मॅप्सच्या माध्यमातून नक्की काय स्थिती असणार आहे ते आपण 8 आणि 9 तारखेची समजून घेऊ शकतो. तर आता स्क्रीनवर दिसत असलेल्या या इमेजमध्ये, या मॅपमध्ये आपण बघू शकतो की विदर्भातले हे जे जिल्हे आहेत ते जर सोडले तर महाराष्ट्रातल्या उर्वरित भागात कोणताही अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली विदर्भातले हे जे जिल्हे आहेत इथे कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. तर 9 तारखेलाही विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये, बहुतांश जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. येलो झोनमध्ये 8 आणि 9 तारखेला विदर्भातले अनेक जिल्हे असणार आहे. तर अशा पद्धतीचं वातावरण इथून पुढचे काही दिवस असणार आहे. पाऊस महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये असणार आहे. तुम्हाला वेदर रिपोर्ट संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.